खेळण्याचा प्रयत्न होता फलंदाजाचा, चेंडू आणि बॅटचा संपर्क अजिबात नाही असताना हा डॉट बॉल. डॉट चेंडू महत्वपूर्ण आहेत आणि ते आपल्याला पाहायला देखील मिळतात मैदानात. भाल संघाकरिता मॅच तर बरीचशी दूर आहे नेवाळीपाडा टीमकडनं. नॉन साईडला फटका, डीप मध्ये फिल्डर, ते फक्त ऑडियन्स मधून असतील. चेंडू मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, चार धावा. चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या ट्वेंटी सेवन सत्तावीस. पुन्हा एकदा फटका हवेत. कीपर हरेश आपल्याला विनंती आहे, चेंडू रिलीज झाल्याच्या नंतर आपल्याला हालचाल करायची. एक तर आपण मग अंपायरला तसा कॉल द्या, क्लोज आहात की मागात. यावेळेस पुन्हा एकदा थोडीशी गती जरूर कमी केली. यावेळेचा हा देखील चेंडू बघतो आपण आला डॉट. आणि तीन ओव्हरचा खेळ देखील संपला. तीन ओव्हरच्या अखेरीस धावा आहेत स्कोर बोर्डवरती अठ्ठावीस धावा, पन्नास बनवायचे आहेत, सहा चेंडू शिल्लक आहेत. समोर खेळलेत, फटका चांगला आहे, धावा जरूर चांगला मिळणार आहेत. आल्या चौकार. औपचारिकता फॉर्मॅलिटी बाकी आहे. मोठे फटके खेळणं गरजेचं आणि तोच प्रयत्न सुरू आहे. ठीक आहे, पराभूत आम्ही होणार आहोत, मात्र प्रयत्न करायला पाहिजेत आणि ते प्रयत्न सुरू आहेत. प्रयत्न खूप महत्वाचे असतात आणि तो प्रयत्न सुरू आहे मैदानात. पुन्हा तोच प्रयत्न, मिसटायमिंग, पोहोचलाय का तिकडं? जरूर प्रयत्न होता, बघतो आपण स्वतः बॉलर तिकडे पोहोचला होता. तद्वर धाव तर घेतलेली आहे. धावेला जास्त काय महत्व नसणार आहे. इकडे किती धावेनं जिंकतोय भाल संघ त्याच्याकडे लक्ष असेल.
बाखोला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, आउटसाइड एज आहे, डेरिकिट झालं नाहीये. आला पुन्हा डॉट. यावेळेचा देखील चेंडू चांगला येत असताना बघतो आपण एक सिंगल. नो बॉल कशाचा? अच्छा अच्छा, लक्ष नसल्या कारणानं नो बॉल. बीमर जो आहे कदाचित या गोष्टी अंपायरना बघितला असावा आणि एक्स्ट्रा धाव. यावेळेचा फटका हवे जरूर खेळले. रवी तिकडं पोहोचणार का? यस, पोहोचलेत, मात्र फलंदाज बाद होणार नाहीयेत. फ्री हिट आहे दादा, भाऊ फ्री हिट आहे. पुन्हा बॅटिंग तुम्हाला, जसे आपण प्रॅक्टिसला करतो. यावेळेचा हा चेंडू बघतो आपण, भरपूर सुंदर आणि अशा पद्धतीने बघतो आपण हा भरपूर मार्जिननं सामना जिंकलेला आहे. टीम.